नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता अर्णवने खूपच मोठं सरप्राईज ईश्वरीला दिलेलं असतं. तर इथे ईश्वरीच्या आईवडिलांची मॅरेज ॲनिव्हर्सरी असते आणि इथे सुप्रिया जेव्हा ईश्वरीला भेटायला आलेली असते तेव्हा ही गोष्ट तिने संपूर्ण अर्णवच्या फॅमिलीला सांगितलेली असते की त्यांची मॅरेज ॲनिव्हर्सरी त्यांना सेलिब्रेट करायची आहे आणि त्यांना इन्व्हिटेशनसुद्धा द्यायला आलेली असते. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी आपल्या आईबरोबर ॲनिव्हर्सरीची सगळी तयारी करण्यासाठी घरी जायला निघते. पण प्रेक्षकांनो, ती अर्णववरती थोडीशी रागवलेली असते म्हणून ती आपल्या माहेरी जाते आणि तिथे गेल्यानंतर इथे आता ज्या दिवशी त्यांची ॲनिव्हर्सरी असते त्या दिवशी अर्णव गेलेला असतो आणि इथे अर्णवचं संपूर्ण कुटुंबसुद्धा त्यांच्याबरोबर असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीचे बाबा संजय काका हे आता स्वतः स्वतःच्या पायावरती उभे राहून चालत केक कट करायला येतात. तेव्हा इथे संजय काका आता स्वतःच्या पायावरती उभे राहून जेव्हा चालत ईश्वरीच्या दिशेने येतात तेव्हा ईश्वरीला खूपच जास्त आनंद होतो. तिच्या डोळ्यातून इथे आनंद अश्रू व्हायला लागतात. तेव्हा ईश्वरी म्हणते, बाबा अहो माझा हात पकडाल, पडाल तुम्ही. तेव्हा इथे संजय काका म्हणतात की ईशू अगं मी आता चालू शकतो, बोलू शकतो. तेव्हा इथे माझ्या चालण्या बोलण्यामागे जर कुणाचा हात असेल तर तो अर्णव सरांचा आहे, कारण त्यांची इतकी मेहनत आहे ना माझ्या पाठीमागे, तुला माहिती नाही आहे बेटा. त्यांनी एका चांगल्या डॉक्टरांकडे माझी ट्रीटमेंट सुरू ठेवली होती आणि त्याचबरोबर इथे माझ्याकडून व्यायाम करून घेण्यासाठी सुद्धा घरपर्यंत डॉक्टर येत होते, असं इथे संजय काका ईश्वरीला सांगतात. तर इथे संजय काका आता स्वतःच्या पायाने चालायला लागलेले असतात, बोलायला लागलेले असतात. ही गोष्ट ईश्वरीला इतकी आवडते की ती सगळ्यांच्या समोर इथे अर्णवला मिठीच मारते. तिचा राग आता कुठल्या कुठे पळून गेलेला असतो. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता अंजलीला आपल्यावरती संशय येऊ नये म्हणून त्या ठिकाणी मॅरेज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी राकेशसुद्धा तिथे गेलेला असतो. पण इथे अंजलीसाठी आणि अर्णवसाठी सगळेजण गप्प बसतात. पण जेव्हा इथे संजय काका राकेशला बघतात तेव्हा ते जोरात राकेश अशी हाक मारतात आणि तेव्हा प्रेक्षकांनो, राकेशचं खूप मोठं सत्य आता अंजलीच्या समोर येता येता राहिलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता ईश्वरी आणि अंजली दोघीजणी चिंचा बोरं खायला गेलेले असतात. अंजली प्रेग्नेंट असल्यामुळे तिला आता डोहाळे लागलेले आहेत. तिला इथे आंबट गोड काहीतरी खायचं असतं आणि तेव्हा इथे अंजली म्हणते, ईश्वरी आपण चल ना गं.
इथे जवळच एक शाळा आहे, आपण त्या शाळेच्या बाहेर जाऊया ना, तिथे चिंचा, बोरं, त्याचबरोबर आवळा विकत असतील ना, आपण तिथून घेऊन खाऊया ना गं, मला खूपच जास्त आंबट गोड खावंसं वाटतंय. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्हाला डोहाळे लागलेत ना, एक काम करते मी अर्णव सरांना सांगते, ते जाऊन तुमच्यासाठी घेऊन येतील. तेव्हा अंजली म्हणते नाही नको नको, अर्णवला नको, तो कधी उठेल कधी जाईल, त्याला खूप उशीर लागेल, मला आत्ताच खावंसं वाटतंय गं, आंबट गोड खाण्याची इतकी इच्छा झाली की रात्रभर मला झोप लागलेली नाही आहे. तेव्हा आपण दोघीजणी पटकन जाऊया आणि चिंचा बोरं खाऊन येऊया, चल ना. तेव्हा इथे ईश्वरी आता अंजलीसाठी तिच्याबरोबर जाते, पण घरामध्ये आता वल्लरीने अकांत तांडव केलेला असतो की ईश्वरी अंजलीला कुठे घेऊन गेली असेल बरं. अंजली प्रेग्नंट आहे, त्यात ती आजारी आहे, तिची कंडिशन इतकी क्रिटिकल असताना ईश्वरीने तिला बाहेर नेण्याची गरजच काय होती. इथे अर्णव, मामा, आकाश, मामी सगळेजण घाबरलेले असतात, पॅनिक झालेले असतात आणि इथे अर्णव तर आता वेगळ्याच गोष्टीने घाबरलेला असतो. ईश्वरी आणि त्याचबरोबर अंजली ह्या दोघीजणीच फक्त बाहेर गेल्यात ही गोष्ट जर राकेशला कळली आणि दोघींपैकी एकीला जर त्याने इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर, जर इथे माझ्या बहिणीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर एकटी ईश्वरी काय करू शकते, असा इथे प्रश्न अर्णवच्या मनामध्ये उभा राहिलेला असतो. आणि तेव्हा अर्णव ईश्वरीला फोन करत असतो आणि तिचा फोन तिच्या रूममध्येच राहिलेला असतो. अंजलीचा फोन स्विच ऑफ झालेला असतो. पण तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव पूर्णपणे घाबरलेला असतो. चोवीस तास झाल्याशिवाय मिसिंग कंप्लेंट नोंदवू शकत नाही, म्हणून अर्णव म्हणतो की आपणच आजूबाजूला जाऊन आता शोध घेऊया, मी मंदिराकडे जातो आणि ताईला आणि ईश्वरीला बघतो. तेवढ्यातच प्रेक्षकांनो अर्णव आता त्या दोघींना शोधण्यासाठी घरातून बाहेर पडणार. तेवढ्यातच तिकडून अंजली आणि ईश्वरी दोघीजणी छान हसत खेळत येत असतात. आणि तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मी सिंदोर कुठे गेली होतीस तू, ताईला घेऊन कुठे गेली होतीस आम्हाला काहीही न सांगता? तुला माहिती आहे तुम्ही दोघीही घरामध्ये नव्हतात, आम्हाला किती काळजी वाटत होती, आम्ही किती पॅनिक झालो होतो, तुला जर काही झालं असतं तर, ताईला काही झालं असतं तर. आणि इथे अर्णव आता एक शब्द ऐकू न घेता आपल्या रूममध्ये रागानेच जातो. तेव्हा इथे ईश्वरी आता अर्णवला समजवण्यासाठी त्याच्या मागे मागे जाते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर प्लीज एकदा ऐकून तरी घ्या ना. तेव्हा अर्णव म्हणतो, मला तुझा एक शब्दसुद्धा ऐकून घ्यायचा नाही आहे मिस इंदोर, तुला माहिती आहे तो राकेश कसा आहे, तुम्ही दोघीजणीच घरातून बाहेर गेलात ही गोष्ट जर त्याला कळली असती तर त्याने काहीही करण्याचा प्रयत्न केला होता आणि हे सगळं तुला माहिती आहे. ताईचं मी समजू शकतो कारण तिला त्याबद्दल काही माहिती नाही, पण तुला तर सगळं माहिती आहे ना काय काय घडलं आहे तुझ्याबरोबर, मग तरीसुद्धा तू अशी चूक का केलीस? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही आहे मिस इंदोर, आणि आज तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आहे, कळलं तुला? तेव्हा इथे ईश्वरीचं काहीही ऐकून न घेता तिच्यावरती हवं तेवढं रागवून चिडून अर्णव आता बाहेर निघून गेलेला असतो.
तेव्हा ईश्वरी चिडते. ईश्वरी म्हणते, अच्छा म्हणजे इथे माझ्यावरती रागून ओरडून किंचाळून निघून गेले, बायकोचा एक शब्दसुद्धा ऐकून घेतला नाही. मी काय सांगण्याचा प्रयत्न करते हे त्यांच्यासाठी काही महत्त्वाचंच नाही आहे ना. मग ठीक आहे, राग काय फक्त यांनाच येतो, मला राग नाही येत का? आता बघ मी यांना बरोबर माझा राग दाखवते, यांना माझ्याशी बोलायचं नाही आहे ना, मग मी पण आता त्यांच्याशी बोलणार नाही असं ईश्वरीने ठरवलेलं असतं. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो सुप्रियाची एंट्री झालेली असते. सुप्रिया आलेली असते सगळ्यांना इथे इन्व्हिटेशन द्यायला. ती म्हणते की माझी आणि यांची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे. म्हणजे जेव्हा इशू आणि नम्रता दोघीजणी असायच्या तेव्हा त्या दोघीजणी मिळून आमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करायच्या. पण इथे आता यांची तब्येत ठीक नसते म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना इथे आता इन्व्हिटेशन द्यायला आले की तुम्ही सगळ्यांनी आमच्या ॲनिव्हर्सरीसाठी यायचं. घरामध्ये छोटीशीच आपण आता पार्टी ठेवूया. तुमच्या सगळ्यांसाठी मी माझ्या हाताने जेवण बनवणार आहे आणि मग तुमच्याबरोबर आम्ही आता पहिल्यांदाच आपण एकत्र नातेवाईक म्हणून येणार आहोत आणि एकत्र काहीतरी साजरं करायचं म्हणून आमच्या ॲनिव्हर्सरीचा योग आहे. आपण एकत्र येऊन हे सेलिब्रेशन करूया, तुम्ही सगळेजण या, हे मी तुम्हाला आमंत्रण द्यायला आले. तेव्हा इथे अंजली, अर्णव सगळेजण म्हणतात की आम्ही जरूर येऊ. आणि तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणते, आई मग तू आता इथे आलीच आहेस ना, तर चल मी पण येते तुझ्याबरोबर ॲनिव्हर्सरीची तयारी करायला. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता सुप्रिया म्हणते, हो चालेल ना, जर सगळ्यांना काही प्रॉब्लेम नसेल, सगळ्यांची इच्छा असेल तर तू नक्की माझ्याबरोबर चल. ईश्वरी म्हणते, तू फक्त दोन मिनटं बस, मी माझी बॅग भरून आलेच, मलासुद्धा आता लग्न झाल्यापासून घरी यायचंच होतं ना. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आता जायला निघते तेव्हा अर्णवला कळलेलं असतं की ईश्वरी माझ्यावरती रागवले म्हणून ती आता तिच्या आईबरोबर जायला निघाले. तर एका बाजूला सुप्रिया वल्लरीला भेटायला आलेली असते, कारण वल्लरीचा पाय मुरगळलेला असतो, ते तिने केलेलं नाटक असतं. पण आता सुप्रिया घरी आले म्हटल्यानंतर ती इथे वल्लरीला बघायला आलेली असते. पण जर सुप्रियाने वल्लरीला बघितलं तर सतरा वर्षांपूर्वीचं रहस्य उघडं होईल आणि इथे सतरा वर्षांपूर्वी वल्लरीने किती माती खाल्ली आहे, डिगांबर माती खाल्ली ही गोष्ट अर्णवला कळेल. म्हणून वल्लरी इथे आता अंगावरती घेऊन झोपते. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो, आई अगं बघ ना, इथे आता सुप्रिया काकू आल्यात तुला बघायला, तुला बरं वाटत नाहीये ना म्हणून त्यांना आवाज तरी दे. तेव्हा इथे ते अंगावर घेऊन आता शांतपणे झोपलेले असते. तेव्हा प्रेक्षकांनो सुप्रिया म्हणते, बरं बरं ठीक आहे, काही हरकत नाही, त्यांना बरं वाटत नाही आहे ना, त्यांना आराम करू दे, काहीच हरकत नाही, मी नंतर त्यांना भेटेन. तेव्हा प्रेक्षकांनो वल्लरी आता कशी बशी वाचलेली असते. त्यानंतर इथे आता ईश्वरी बॅग भरत असताना अर्णव म्हणतो, मी सिंदोर तू कुठेही जाणार नाही आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते, का का नाही जायचं मी, मी तर जाणार माझ्या आईबरोबर. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मला माहिती आहे ना तू इथे माझ्यावरती रागवून तू घर सोडून चालली आहेस ना तुझ्या आईबरोबर.
तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही नाही, तुमच्यावरती रागून नाही जात आहे, माझ्या डोक्याच्या शांततेसाठी जाते. माझं डोकं आहे ना या घरामध्ये खूपच जास्त फिरून गेलं आहे. तुम्हाला प्रत्येक वेळेला माझ्यावरती ओरडायचं असतं ना. आता मी इथे थांबणार नाही आहे, आता मी माझ्या आईबरोबर जाणार म्हणजे जाणार. तेव्हा इथे अर्णव तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ईश्वरी काही थांबायला तयारच नसते. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी आपल्या आईबरोबर आता गेलेली असते आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ईश्वरी काही थांबत नाहीच. तेव्हा इथे प्रेक्षकांनो, ईश्वरी आता आईबरोबर गेलेली असते आणि ॲनिव्हर्सरीची तयारी करत असते. तेव्हा इथे संजय काका आता खुर्चीवरतीच बसलेले असतात आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव, त्याचं कुटुंब हे सगळेजण आता गेलेले असतात. वल्लरी आता पाय दुखण्याचं नाटक करते आणि जाणं टाळते, ती घरीच थांबलेली असते. आता तिच्याबरोबर कुणीतरी हवंय म्हणून मामासुद्धा घरीच थांबलेले असतात, पण आकाश, अर्णव आणि अंजली हे तिघेजण गेलेले असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ॲनिव्हर्सरीची सगळी तयारी होते, केक वगैरे आणलेला असतो, स्वयंपाक रेडी असतो. तेव्हा हे सगळेजण आल्यानंतर संजय काका आता केक कट करायला येतात. तेव्हा इथे ईश्वरी व्हीलचेअर घेऊन येते आणि संजय काका इथे आता व्हीलचेअरवरून डायरेक्ट उभेच राहतात. आणि इथे उभे राहिल्यानंतर ईश्वरी म्हणते, बाबा अहो हात पकडा नाहीतर पडाल तुम्ही. तेव्हा संजय काका म्हणतात, ईशू आता या खुर्चीची गरज नाही आहे तुझ्या बाबांना, कारण तुझे बाबा आता बरे झालेले आहेत, ते स्वतःच्या पायावरती उभे राहून चालू शकतात. आणि हे प्रेक्षकांनो, सगळं काही आता अर्णवमुळे झालेलं असतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, बाबा तुम्ही कधी चालायला लागलात? तेव्हा इथे संजय काका म्हणतात की मी कधीपासूनच चालायला लागलोय, पण तुला ईश्वरीला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून ही गोष्ट कुणालाही सांगितली नाही. तेव्हा इथे अर्णवच्या कृपेमुळे मी चालायला लागलोय. त्याने एका चांगल्या डॉक्टरांकडे माझी ट्रीटमेंट ठेवली होती. डॉक्टर घरपर्यंत येत होते माझ्याकडून व्यायाम करून घ्यायला आणि ती सगळी ट्रीटमेंट अर्णवने केलेली आहे आणि तेव्हा मी लवकर बरा झालोय. हे सगळं अर्णवमुळे शक्य झाले बेटा. तेव्हा इथे आपल्या वडिलांना असं स्वतःच्या पायावरती उभं बघून इथे आता खूपच जास्त ईश्वरीला आनंद झालेला असतो. तेव्हा ईश्वरी आपल्या वडिलांना मिठी मारते. ते बोलतायत चालतायत हे बघितल्यानंतर इथे आता ईश्वरीला आपले अश्रू अनावर झालेले असतात. तिला इथे आनंदाचे अश्रू अनावर झाल्यामुळे तिला अर्णवचा खूपच हेवा वाटतो. ती सगळ्यांच्या समोर अर्णवला मिठी मारते आणि thank you so much sir असं म्हणत असते. आज तुमच्यामुळे माझे बाबा बरे झालेले आहेत. तुम्ही किती आणि काय काय करताय आमच्यासाठी हे मी शब्दात नाही बोलू शकणार. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अंजली राकेशला सारखा सारखा फोन करत असते आणि बोलवत असते की राजेश लवकर या ना, सगळेजण तुमची वाट बघतायत. तेव्हा इथे राकेश आता आलेला असतो तेव्हा इथे संजय काका त्याच्याकडे रागाने बघतात आणि म्हणतात, राकेश तू? तेव्हा इथे सगळेजण घाबरतात. आता इथे सगळं काही अंजलीला कळतंय की काय? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, बाबा राकेश नाही राजेश, राजेश जिजू. तेव्हा इथे संजय काका समजतात की अंजलीला काही कळू द्यायचं नाही आहे म्हणून. आणि अर्णवसाठी आणि अंजलीसाठी इथे आता संजय काका आणि त्यांचं कुटुंब हे आता गप्प बसतात. राकेशचा खरा चेहरा अंजलीच्या समोर आणत नाही. तेव्हा अंजली म्हणते की मागच्या वेळेला ईश्वरीसुद्धा यांना राकेशच म्हणाली होती. हे राकेश एवढे आहेत तरी कोण? हे तेच ना ज्यांच्याबरोबर ईश्वरीचं लग्न ठरलं होतं? तेव्हा इथे आता अर्णव म्हणत असतो, हो ताई, पण प्लीज आता त्यांचं नाव काढू नकोस. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता अंजली घाबरते आणि म्हणते की यांना सगळेजण राकेशच का बोलतायत? माणसाकडून एकदा चूक होऊ शकते पण सारखी सारखी. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अंजलीला संशय येऊ नये म्हणून सगळेजण टाळाटाळ करत असतात. इथे सगळेजण राजेश राजेश बोलत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो संजय काकांना राकेशचा इतका राग येत असतो की त्याच्या तोंडाकडे बघणंसुद्धा पसंत करत नसतात. अर्णवला इथे खूपच मान दिलेला असतो. अर्णवला प्रेक्षकांनो इथे आता सगळेजण जणू काही जावई म्हणून डोक्यावरतीच घेतात. केक कट केल्यानंतर इथे काका काकू एकमेकांना भरवतात आणि सगळ्यात आधी अर्णवला भरवतात. तेव्हा इथे अर्णवने काका काकूंसाठी खूप छान असं आता गिफ्ट आणलेलं असतं. त्या सगळ्यांचा एक फॅमिली फोटो तयार करून आणलेला असतो. आणि प्रेक्षकांनो इथे आता अर्णवमुळे तिचे बाबा, ईश्वरीचे बाबा बरे झालेले असतात, स्वतःच्या पायावरती उभे राहिलेले असतात, बोलायला लागलेले असतात. त्यामुळे इथे आता ईश्वरीला आनंद झालेला असतो. संजय काका राकेशला हाताला धरून बाजूला करतात आणि म्हणतात की माझा अपघात करून मी मरेन असं तुला वाटलं होतं ना, पण तसं काहीही झालेलं नाही आहे. आता तुला मी सोडतोय, पण लवकरच मी तुला जेलमध्ये पाठवणार आहे. माझ्या अपघाताच्या मागे तूच आहेस हे मी माझ्या डोळ्याने बघितलं आहे आणि लवकरच ते मी पोलिसांना सांगणारसुद्धा. माझ्या मुलीपासून लांब राहायचं. अंजलीताईंसाठी आता मी गप्प बसतोय, पण तुला काय वाटलं, तू पुन्हा मला इथे त्रास देण्याचा प्रयत्न करशील की माझ्या कुटुंबाला? तुझ्या विरोधात माझ्याकडे खूप मोठा ठोस पुरावा आहे आणि तो काय आहे ते मी तुला आत्ता सांगणार नाही, पण पुन्हा जर काही चूक करण्याची प्रयत्न केलास तर मात्र तुला मी सोडणार नाही. तर इथे संजय काकांनी उघडपणे आता राकेशला धमकी दिलेली असते की तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करणार आणि तुला जेरबंद केल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही, असं सुद्धा इथे आता संजय काकांनी त्याला हळूच सांगितलेलं असतं. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो इथे आता रुसलेल्या ईश्वरीला अर्णवने खूपच छान असं सरप्राईज देऊन तिला खुश केलेलं असतं.